आज आपण इतिहास किंवा सिलेबस यापेक्षा एका वेगळ्या विषयावर डिस्कस करणार आहोत. आंबेडकर जयंती आपण आपल्या क्लासमध्ये अठरा तास अभ्यास करून साजरी करत असतो. आपले विद्यार्थी अठरा तास अभ्यास करून जयंतीला मानवंदना देतात. आता जयंती वाचून करावी, जयंती नाचून सुद्धा करावी, पण जयंती नेमकी कशी करावी आणि जयंती कोणी करावी यावर आपण हे डिस्कशन करणार आहोत. जयंती नाचून आणि जल्लोष करत सुद्धा केलीच पाहिजे आणि जयंती वाचून सुद्धा करता येते, ती तशी सुद्धा करता आली पाहिजे. पण नेमकं त्याचं स्वरूप काय असावं आणि ते स्वरूप कसं झालेलं आहे यावर आपण डिस्कस करत आहोत. आणि हा सध्या विवादाचा विषय पण बनत चाललेला आहे. दोन्ही बाजूने खूप मोठ्या प्रमाणात यावर बोललं जात आहे. पहिल्यांदा तर जयंती कुणी करावी? जयंती फक्त दलितांनी करावी का? महाराष्ट्रात तर दलित सुद्धा जयंती साजरी करत नाहीत. महाराष्ट्रात दलितामधील फक्त बौद्ध समाज जयंती साजरी करतो, हे वास्तव आहे. मग फक्त बौद्धांनी जयंती साजरी करावी का? बौद्ध तर दलितांनी साजरी करू नये का? किंवा ओबीसीनी जयंती साजरी करू नये का? ओपन कॅटेगरी मधल्या लोकांनी भीम जयंती साजरी करू नये का? तर यावर आपल्याला हे डिस्कशन करायचं आहे. जयंती कोण साजरी केली पाहिजे? जयंती ही भारतातील समस्त स्त्रियांनी सगळ्यात पहिल्यांदा साजरी केली पाहिजे. ते ओपन कॅटेगरीतले असू द्यात, त्या मराठा असू द्यात, ब्राह्मण असू द्यात, बौद्ध असू द्यात, दलित असू द्यात, ख्रिश्चन असू द्यात, जैन असू द्यात, मुस्लिम असू द्यात, या सगळ्या स्त्रियांनी बाबासाहेबांची जयंती साजरी केली पाहिजे. कारण बाबासाहेबांनी जे हिंदू कोड बिल लिहिलेलं आहे आणि ते जे जैन, बौद्ध, ख्रिश्चन या सगळ्या स्त्रियांना लागू आहे आणि त्यामुळं त्यांना जे समान कायदे मिळाले, यासाठी स्त्रियांना खूप प्रचंड संघर्ष करावा लागला. जगाच्या वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या देशामध्ये अनेक स्त्रियांना खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागलेला आहे. पण बाबासाहेबांनी एकट्याने भारतीय स्त्रियांना हे सगळे अधिकार मिळवून दिलेले आहेत. आता सगळीकडं पितृसत्ताक पद्धती असते, परंतु भारतामध्ये मात्र पितृसत्ताक पद्धती होती, पण ती किती टोकाची होती आणि त्याला धर्माचं आवरण घालत होतं. त्यामुळे धर्माच्या नावाखाली ही पितृसत्ताक पद्धत चालू होती आणि ती संपण्याची कसलीही संधी स्त्रियांना नव्हती. आणि त्यामुळं या स्त्रियांची सुटका होणं किंवा त्यांना समान अधिकार मिळणं हे जवळपास दुरापास्त होऊन बसलं होतं. अनेक वर्षापासून अनेक प्रयत्न केले गेले, पण ते सक्सेस झाले नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यासाठी सर्वस्व पणाला लावलेलं आहे. आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण सुद्धा या दरम्यानच झालेलं आहे आणि स्त्रियांनाच मोर्चे काढायला लावले जात होते.
स्त्रियाच मोर्चे घेऊन बाबासाहेबांच्या विरोधात येत होत्या की हा कायदा करू नका, आम्हाला समानतेच्या पातळीवर आणू नका, कारण त्यांना माहिती नव्हतं की आपण कशासाठी आंदोलन करत आहोत, बाबासाहेब हे बिल का आणत आहेत, आपल्याला कसे समान अधिकार देत आहेत. स्त्रियांना स्वतःची ओळख नव्हती, कसलीही स्वतःची ओळख नव्हती. आपल्या पहिल्या निवडणुकीच्या काळामध्ये स्त्रिया स्वतःचं नाव सुद्धा सांगू शकत नव्हते. अमक्याची बायको, तमक्याची मुलगी असं स्त्रिया सांगायच्या. तर हे जे सगळं आहे ना, हे सगळं बाबासाहेबांनी बंद केलं आणि स्त्रियांना खरी ओळख मिळवून दिली. त्यामुळे भारतातल्या सगळ्या स्त्रियांनी ही जयंती केली पाहिजे. ती कशी करावी आता यावर आपण बोलणार आहोत. विद्यार्थ्यांनी ही जयंती साजरी केली पाहिजे, सगळ्या विद्यार्थ्यांनी, युपीएससीचे विद्यार्थी, मेडिकलचे विद्यार्थी, सीईटीचे विद्यार्थी, मग ते कुठल्याही जाती धर्माचे असू देत. जर न्यूयॉर्कमध्ये बाबासाहेबांच्या जयंतीचा दिवस साजरा होतो अमेरिकेमध्ये, कारण ते बाबासाहेब प्रज्ञासूर्य आहेत. आपल्याला जेवढे कळतंय तेवढे आपण बाबासाहेब घेतो. प्रज्ञासूर्य आहेत ते, त्या प्रज्ञासूर्यांची जयंती आपण कशी साजरी केली पाहिजे, तर विद्यार्थ्यांनी कशी साजरी केली पाहिजे, स्त्रियांनी कशी साजरी केली पाहिजे, तरुणांनी कशी साजरी केली पाहिजे, आपण आपल्या घराघरात आंबेडकर जयंती कशी साजरी केली पाहिजे, हे आपण डिस्कशन करणार आहोत. आणि आंबेडकर जयंतीच का बरं? शिवजयंती आहे, महात्मा फुले जयंती आहे, शाहू महाराजांची जयंती आहे, ह्या सगळ्या जयंती धूमधडाक्यात साजऱ्या झाल्या पाहिजे. आता महाराष्ट्रात सध्या शिवजयंती आणि आंबेडकर जयंती खूप मोठ्या धूमधडाक्यात साजरी होते. पण धूमधडाक्यात साजरी होते म्हणजे कशी साजरी होते? डीजे लावून कानठळ्या बसेपर्यंत हे वेडेवाकडे अंगविक्षेप करत नाचणे म्हणजे जल्लोष आहे का? ही जल्लोषाची व्याख्या ही आहे का? बरं, जल्लोष करायचा नाही असं बिलकुल आपण म्हणायचं नाही. बाबासाहेबांच्या जयंती दिवशी जल्लोष नाही करायचा तर कधी करायचा? शिवजयंती दिवशी जल्लोष नाही करायचा तर कधी करायचा? हे दिवस जल्लोष करण्याचेच आहेत. फक्त जल्लोष साजरा करत असताना या महापुरुषांचा अवमान होणार नाही हे पाहिलं पाहिजे. आता धार्मिक उत्सवात धांगडधिंगा चाललेलाच असतो सगळ्याच धर्माचे, मग ते हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, सगळ्याच धर्माचे हे उत्सव असतात, तर ते खूप त्याच्या धांगडधिंगा घालूनच होतात. यापैकी जे प्रोटेस्टंट ख्रिश्चन आहेत त्यांच्या ज्या चर्चेस आहेत तिथं मात्र फार शांततापूर्वक त्यांचे सण साजरे केले जातात. हे इथं पुन्हा आपल्याला नमूद करावं लागेल. परंतु बाकी सगळे जे धर्माचे धार्मिक उत्सव आहेत त्याच्यामध्ये हा जो धांगडधिंगा आहे तर तो टोकाला पोहोचलेला आहे. पण धर्माचं जाऊ द्या ना, त्यांची श्रद्धा आहे, प्रत्येकाची आपापली श्रद्धा असते, त्या श्रद्धेनुसार ते करतील. पण हे महापुरुष हे कुठल्याही धार्मिक उत्सवापेक्षा किंवा कुठल्याही सणापेक्षा ह्या महापुरुषांचं महत्व फार मोठं आहे. श्रद्धेचा विषय वेगळा, महापुरुष हे आपल्या जीवनाला कलाटणी देणारे आहेत.
हे नसते तर आपलं आयुष्य काय झालं असतं? स्त्रिया कशा राहिल्या असत्या, दलित कसे राहिले असते, ओबीसी कसे राहिले असते, याची आपण कल्पना करू शकत नाही. महात्मा फुले नसते, महात्मा फुले दाम्पत्याने कार्य केलं नसतं तर काय झालं असतं? शाहू महाराजांनी जर रिझर्वेशनची सुरुवात केली नसती तर काय झालं असतं? बाबासाहेबांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं नसतं, आपले ज्ञान साधना पणाला लावली नसती तर काय झालं असतं? आपल्या आयुष्याच्या प्रत्येक घटकावर या महापुरुषांचं नाव आहे. आपल्या या प्रत्येक घटकावर या महापुरुषांचं योगदान आहे, त्यांचे उपकार आहेत. आणि मग त्यांची जयंती आपण साजरी करतो, त्याचा पहिला उद्देश हा मानवंदना देणं असतो. त्यामुळे त्यांचा आदर होईल, त्यांचा आदर आपल्या सगळ्या कृतीमधून व्यक्त होईल अशा पद्धतीने जयंती साजरी झाली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या महापुरुषांचा जन्मदिवस म्हणजे मुक्तीचा दिवस आहे. मग ते शिवाजी महाराज असू द्या, बाबासाहेब असू द्या, हा मुक्तीचा दिवस फार आनंदाने आपण साजरा केला पाहिजे. पण हेच आनंदाने साजरा करत असताना ते महापुरुषाचे दिवस आहेत, ते काय आपली बर्थडे पार्टी नाही की आपण कसे अंगविक्षेप करावेत, आपण दारू प्यावी, दारू पिऊ का नाही, प्यावी की नाही हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण जयंतीच्या दिवशी दारू, धार्मिक उत्सवात दारू पित असेल तर पिऊ द्या ना, त्यांचा प्रश्न आहे. परंतु आपल्या आपल्या जयंतीच्या दिवशी, शिवाजी महाराज जयंती दिवशी दारू प्यायची असते का? बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी दारू पिऊन ओंगळवाना नृत्य करणं हे योग्य आहे का? आणि याच्यामुळे काही व्यक्तींना आक्षेप करायला संधी मिळते की बघा हे अशी शिवजयंती करत आहेत, बघा हे अशा आंबेडकर जयंती करत आहेत, हे बंद करा. बरं, कोणी आक्षेप करावा किंवा कोणी आक्षेप घ्यावा त्याच्या भीतीनं आपल्याला हे हे आपल्याला बंद करायचं का नाही? आपल्या महापुरुषांचा अपमान होऊ नये, आपल्या महापुरुषांचा अवमान होऊ नये म्हणून आपल्याला हे सगळं बंद करणं केलं पाहिजे. हे अंगविक्षेप करणं बंद केलं पाहिजे, हे दारू पिणं बंद केलं पाहिजे, आचकट विचकट गाणे वाजवले जातात ते बंद केलं पाहिजे. मिरवणुका असाव्यात का असाव्यात, पण त्या कशा असाव्यात? आमच्या लहानपणी लातूरमध्ये, सोलापूरमध्ये लेझिमचे खूप सुंदर पथकं असायची. तास दोन तास जरी हे लेझिमचे नृत्य बघितलं तरी आपलं मन भरायचं नाही, कंटाळा येणं दूरची गोष्ट. अशा प्रकारचे सुंदर नृत्य बसवता येतात. शिवजयंतीला दानपट्टा फिरवणं किंवा वेगवेगळे जे वेगवेगळे शारीरिक कसरतीचे प्रयोग करणं, अशा मिरवणुका आजही निघतात, त्याच सगळ्या मोठ्या प्रमाणात निघाले पाहिजे. आपण देखावे साजरे करू शकतो. सावित्रीमाईचे, महात्मा फुलेंचं योगदान आपण देखाव्यातून दाखवू शकतो. बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी जे केलंय ते योगदान कोणालाही माहित नाही, हे दाखवून देणं हे जयंती दिवशी सगळ्यांचं कर्तव्य आहे. हे कशासाठी? हे बघा, बाबासाहेबांचं योगदान जर लोकांना कळालं तर त्याच्यामुळे काय होतं?
तर त्याच्यामुळे लोकांचंच भलं होतं. स्त्रियांना आपले अधिकार कळतात, ते आपल्या हक्कासाठी आग्रही राहतात. वेगवेगळ्या कारणामधून आज पुन्हा एकदा स्त्रियांना बघा बघा दोन पुरुषावर कसा अन्याय होत आहे, काही पुरुषांचं उदाहरण देऊन हे स्त्रिया सगळे अन्याय करत सुटलेले आहेत, हे असं चालू झालेलं आहे. दलित ओबीसी स्त्रियांना दुहेरी जाच असतो, एकतर त्या दलित आहेत म्हणून आणि पुन्हा एकदा त्या स्त्री आहेत म्हणून. या सगळ्या स्त्रियांना बाबासाहेबांची जाणीव निर्माण झाली पाहिजे. शिवाजी महाराजांनी केलेल्या सगळ्या योगदानाची जाणीव झाली पाहिजे. ही जाणीव आपण जयंती दिवशी करून दिली पाहिजे. जर या स्त्रियांना जयंतीच्या उत्सवात सामील होणं वाईट वाटत असेल की ह्या हे अशी गाणी असतात, हे जर कारण मिळत असेल तर हे चुकीचं आहे का बरोबर आहे याचा विचार आपण केला पाहिजे. आता सगळीकडे ही चर्चा पण सुरू झालेली आहे की जयंती अशी आहे तशी आहे, आणि याचा राग पण येत आहे, आंबेडकरवाद्यांना राग येत आहे की हे जयंतीवर मुद्दाम गालबोट लावलं जात आहे. पण हे फक्त आंबेडकर जयंतीची गोष्ट नाही, ही गोष्ट गणपती उत्सवापासून तर हे सगळ्या धार्मिक उत्सवाची आहे. पण लक्षात घ्या, धार्मिक उत्सवात काय करावं हा त्या उत्सव साजरा करणाऱ्या लोकांचा प्रश्न आहे. शिवजयंती, आंबेडकर जयंती किंवा या सगळ्या महापुरुषांच्या जयंती आहेत त्या मात्र खूपच योग्य प्रकारे झाल्या पाहिजे. जल्लोष झाला पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये सामाजिक संदेश दिला पाहिजे. जल्लोष साजरा करत असताना त्या महापुरुषांचा अवमान होणार नाही अशी कुठलीही कृती आपण करता कामा नये. आपल्या आईवडिलांसमोर आपण डान्स करत असताना, नाचत असताना जे भान ठेवतो त्याच्यापेक्षा अधिक भान हे बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना ठेवलं पाहिजे. कारण बाबासाहेब हे सगळ्यांचेच सगळ्यांचेच प्रेरणास्त्रोत आहेत, सगळ्यांचे सर्वस्व आहेत आणि त्यामुळे त्यांच्या जयंतीला अवमान होईल अशा पद्धतीनं आपण जयंती साजरी करता कामा नये. जयंती प्रत्येकाने केली पाहिजे. ते दलितांची फक्त जयंती असता कामा नये किंवा ते बौद्धाची जयंतीत असता कामा नये. सगळ्यांनी जयंती साजरी केली पाहिजे, आपापल्या पद्धतीनं साजरी केली पाहिजे, अवमान होणार नाही हे मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. सर्वांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.